अरे एकटा कसा जाईल मी? गेलो तर सगळ्याला घेऊन जाणार आहे, असं कसं जाणार? जाणार तो नाही.
काही जण आनंदी झाले होते असं कळते तुमच्याच कार्यकर्ते, काही जणांना आनंद झाला होता.
हा, बा- ते आनंद झालेले लोक माहित नाही मला.
माझं ऑब्जेक्शन आदरणीय मुंदडा साहेबावर आहे की इथं वसमतला बसून आमचं सगळं वाटोळं केलेलं आहे.
नाही, आता मुंदडा पण शिंदे गटात गेलेत, विद्यमान आमदार महायुतीत गेलेत आणि अंकुश अय्यर सुद्धा भाजपमध्ये आहेत. म्हणजे आता नेमकं आणि अंकुश अय्यरनी यांनी स्थगिती आणली पणन संचालनालयाकडून, पण स्थगिती उठवली तर हायकोर्टात वगैरे कोणी जाणार आहे का? कारण तिघं पण आता महायुतीतच आहेत.
हे बघा, त्या खेळापासून मी लांब आहे, मी कार्यकर्ता आहे.
वीस कोटी रुपयाचा प्रश्न आहे.
माझ्यापेक्षा बी त्यांच्याच सभापती मुंदडा साहेबाचे असणारे अंकुश आहेत, ते आता बीजेपी मध्ये गेलेत, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, मी त्यांच्यासोबत आहे.
येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने वसमत येथे काँग्रेस पक्षाची जी आहे ती महत्वपूर्ण अशी बैठक पार पडलेली आहे. अ, काय निर्णय झाला या बैठकीत आपण विचारणार आहोत. आपल्यासोबत काँग्रेस पक्षाचे पक्षनिरीक्षक सचिन नाईक सर आहेत. सर, काय निर्णय झाला बैठकीमध्ये? विधानसभा अ, लवकरच दोन महिन्या दोन महिन्यावर आहे.
महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या निर्देशानुसार अ, ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीच्या बैठकीचं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलं होतं. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आमचे जे अ, अ, बूथ एजंट जे आहेत ते बूथ एजंटच्या नियुक्त्या, आमचं जे संघटन आहे आणि संघटनेतले जे आमच्या ज्या आघाड्या विभाग आहेत त्याच्यात अ, ज्या काही नियुक्त्या प्रलंबित असतील त्या सगळ्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने आजची ही बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याचबरोबर अ, या मतदारसंघातील काँग्रेस जनांच्या ज्या भावना आहेत की हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टीने काही आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत, ते मागच्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अ, प्रयत्न करतायत, त्याही भावना या अनुषंगाने पक्ष नेतृत्वाकडे अ, निरीक्षक या नात्याने पोहोचवण्याची माझी अ, जबाबदारी राहील. आणि या जिल्ह्यामध्ये ज्या अ, तीन विधानसभा आहेत त्यापैकी किमान दोन विधानसभा काँग्रेस पक्षाला कशा मिळतील या सा- दृष्टीने अ, या जिल्ह्यातील तमाम काँग्रेसचे नेते अ, प्रयत्न करतील. अ, आणि अ, येणाऱ्या पुढच्या अ, ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी आम्ही जिल्हास्तरीय बूथचं प्रशिक्षण करणार आहोत. याचबरोबर आणखीन आमचे जे इतर ब्लॉक आहेत त्या ब्लॉकमध्ये देखील आमच्या या बैठका अ, होणार आहेत.
महाविकास आघाडीमध्ये अ, हिंगोली लोकसभेची जागा जी होती तुम्ही दो- देखील इच्छुक होतात, पण अलायन्समध्ये ती महाविकास आघाडीची ठाकरे गटाला गेली. हिंगोली लोकसभेमध्ये आता अ, हिंगोली जिल्ह्यामध्ये किती विधानसभेवर दावा करणार आणि किती जागा ज्या आहेत त्या अस्तित्वामध्ये मिळताल तुम्हाला?
पहा, आता अ, जेव्हा आघाडी असते तेव्हा अनेक गोष्टी असतात, अनेक बाबींवरती तडजोड करावी लागते, परंतु या हिंगोली जिल्ह्यामध्ये किमान तीन पैकी दोन जागा काँग्रेस पक्षाला मिळाव्या यासाठी काँग्रेस पक्ष आग्रही आहे. आमचं नेतृत्वही त्या दृष्टीने आग्रही आहे आणि त्या दृष्टीने आता अ, कालच काँग्रेस पक्षाने अ, वाटाघाटी करण्यासाठी एका समितीचं सुद्धा गठन केलेलं आहे. आता ही समिती अ, आमच्या ज्या इतर प- जे घटक पक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा करून या जागांच्या संदर्भात निर्णय घेतील.
नक्कीच. आपल्यासोबत अ, महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अब्दुल हफीज अब्दुल रहमान आहेत. बैठक झालेली आहे. काही दिवसापूर्वी आपला एक फोटो व्हायरल झालाय, अजित पवारांना भेटला होता. काय नेमकं च- चर्चा उठली आहे सगळी की प्रवेश करणार होता.
राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री आहे आणि मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला भेटू शकते. काँग्रेसचे असले तो काय झाला का भेटायला काय कोणाची हे थोडी.
विद्यमान आमदारांसोबत जाऊन भेटलात म्हणून चर्चा वेगळी उठली की आता विधानसभेच्या तोंडावर अब्दुल हफीज काँग्रेस सोडून राष्ट्रवादी जातात.
अजून वेळ आहे. अरे एकटा कसं जाईल? गेलो तर सगळ्याला घेऊन जाणार आहे. असं कसं जाणार? जाणार तो नाही.
काही जण आनंदी झाले होते सगळं ते तुमच्याच कार्यकर्ते, काही जणांना आनंद झाला होता.
हा, बा- ते आनंद झालेले लोक माहित नाही मला.
नक्कीच. आपल्यासोबत अ, काँग्रेसचे मुनीर पटेल आहेत. अ, जवळा बाजारचा जो अ, बाजार समितीचा जो भूखंड आहे तो अ, अंकुश आहेर जे आहेत भाजपाचे नेते, त्यांनी उघडकीस आणलाय. शासनाची जमीन हडपण्याचा प्रयत्न जवळा बाजारच्या तुमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीने केलाय.
हे बघा, वसमतचा हा राजकारणाच वेगळा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की इथले तुमचे वसमतचे जे वेगवेगळ्या पक्षाचे जे पुढारी आहेत ते पक्ष बी सांभाळतात आणि खाली एका जागी येऊन कामही करतात. आणि आमच्यासारखे कार्यकर्ते, आमच्यासारखे पक्षाला धरून चालणारे, आमच्यासारखे ध्येय धोरणाला चालून धरून चालणारे याची कुचंबना करून टाकतात. त्यापैकीच तो प्रकार आहे. जेव्हापासून सेना जी एका जागी होती आणि त्यांचे नेते डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा होते, जवळबाजार मार्केट कमिटी एक अशी मार्केट कमिटी राहिलेली आहे की जे एकोणीसशे नव्वदला मुंजाजीराव जाधव आमदार होते, बापूरावजी तपोनकर आणि मी, आम्ही तिघांनी मिळून ती मार्केट कमिटी उभी केली. दहा वर्ष प्रशासक होता, आम्ही मेहनत घेतली, आम्ही पुढं आणलं ते- त्या मार्केटला. त्याच्या बाद दहा वर्ष माझे माणसं तिथं चेअरमन होते आणि त्यांनी सुद्धा ते मेहनत करून पुढं आणले. त्यावेळेसचे भूखंड जर बघितला असेल तर जे खरे व्यापारी आहेत त्यांना भूखंड भेटलं. आज त्या आज तिथे ते व्यवहार करत आहे.
नाही, व्यापाऱ्याची संख्याच नाही शिरड.
आधी तेच सांगतोय, तुम्ही ऐका ना. त्यानंतर जेव्हा सेनेचं मुंदडा साहेबाच्या नेतृत्वाखाली जिथं सभापती झालेत त्या सभापतींनी दहा वर्षामध्ये मग ते अंकुश आहेर असो की अजून अनेक होते त्यांचे सभापती किंवा आताचे सभापती असो, हे कारभारच बघत नाही तिथं. हे मुंदडा साहेब कारभार बघतात आणि मुंदडा साहेबांनी तिथं फक्त व्यवहार मांडला. इथं वसमतला बसून जवळा बाजारचा विनाश केलाय. जवळा बाजारची मा- जे वीस वर्षामध्ये जे जवळा बाजारचं मार्केट वाढलं होतं, वसमतून, परभणीहून, हिंगोलीहून तिथं भुसावर माल यायचा आणि ज्या मार्केटला भुसावर माल जास्त प्रमाणात येतो तो मार्केट वाढत असतो, कारण भुसावर विकल्यानंतर शेतकरी असो की कोणी असो तिथं चार वस्तू चार दुकानावर खरेदीला जातात.
तर ते सगळं वीस वर्षामध्ये ते प- दहा ते पंधरा वर्षामध्ये सगळं मातीत घातलंय. गेल्या पाच वर्षामध्ये बी जे अंकुश शाहीरच्या वेळेस बी भूखंड झाले तेही अनलिगली आहेत, आत्ता काढलेले तेही आहेत. म्हणून मला त्यांच्या सभापतीवर ऑब्जेक्शन माझं नाही, मला माझं ऑब्जेक्शन आदरणीय मुंदडा साहेबावर आहे की इथं वसमतला बसून आमचं सगळं वाटोळं केलेलं आहे.
नाही, आता मुंदडा पण शिंदे गटात गेलेत, विद्यमान आमदार महायुतीत गेलेत आणि अंकुश अय्यर सुद्धा भाजपमध्ये आहेत. म्हणजे आता नेमकं आणि अंकुश अय्यरने यांनी स्थगिती आणली पणन संचालनालयाकडून, पण स्थगिती उठवली तर हायकोर्टात वगैरे कोणी जाणार आहे का? कारण तिघं पण आता महायुतीतच आहेत.
हे बघा, त्या खेळापासून मी लांब आहे, मी कार्यकर्ता आहे. परंतु तुम्हाला मी स्पष्ट सांगायलो, हे सगळे एकच चट्टापट्टे आहेत. अहो, हे तर पत्रकारांना सगळ्यांना माहीत आहे की तिघं एका जागी आहे, एका जागी प्रचार करतात, एका जागी एकेकाला निवडून आणतात, फक्त कार्यकर्ते मरतात. तेच प्रकार आहे तिथे बी.
शासन शासनाची जमीन जाते अक्षरशः, त्याच्यात मोजणी झालेली नाहीये, अं, शेतकऱ्याची देखील जमीन जाऊ शकते, अं, सचिव नाहीये मार्केट कमिटीला तुमच्या.
कोणी मी काय सांगतो, सगळा गोंधळ माजलेला आहे. मी एका शब्दात सांगालो, सगळा गोंधळ तिथं माजलेला आहे आणि ते सगळे तुमच्या वसमतच्या नेत्यांनीच मांडलेला आहे. आज दोघांनी तिघांनी मिळून आमच्या विरोधामध्ये, माझ्या विरोधामध्ये मार्केट कमिटी लढविली. काय करायचं, एक लहानशा कार्यकर्त्याच्या विरोधात गाव पातळीवर सुद्धा तिघांनी मिळून, चौघांनी मिळून बीजेपी, आत्ता आत्ताचे आमदार मुंदडा साहेब, मी पक्षाचं नाव घेत नाही, दांडेगावकर साहेब, चौघांनी मिळून माझ्या विरोधात अं, तिथं मा- ग्रामपंचायत लढविली. आज ग्रामपंचायतमध्ये दो सगळ्याचे दोन दोन माणसं, आठ माणसं आहेत, माझे नऊ माणसं आहेत, तरीही मला त्यांनी त्यांचा सरपंच करण्यास माणसं फोडून, लालची दाखवून त्यांचं सरपंच केलंय. आज मार्केट कमिटीमध्ये फक्त माझ्या पोराला उभं केलं तर त्यांनी तिघांनी एका जागी येऊन अ- अनेक धमक्या देऊन, अ, सत्तेच्या धमक्या देऊन हे करून त्यांनी ग्रामपंचायतीच्या मतदाराला मतदान करू दिलं नाही. हे कार्यकर्त्यांना दाबून ठेवायचं आणि तिघांनी वाटून खायचं, ही वसमतवाल्यांची प्रथा.
लगेच आपण पाहू शकतो अं, काँग्रेसची बैठक झालेली आहे आणि आपल्यासोबत क्यातमोर डॉक्टर क्यातमोर सर देखील आहेत. सर, काय ठरले बैठकीमध्ये आणि तुमच्या नावाची विधानसभेमध्ये चर्चा आहे आणि एकमताने जे आहे ते सगळेच म्हणतात की तुम्हाला उमेदवारी देण्यात यावी.
आज तालुका काँग्रेस आणि शहर काँग्रेसची बैठक झालेली आहे. यामध्ये आमचे अध्यक्ष माननीय प्रदेश सचिव महाराष्ट्राचे अब्दुल हफीज साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यामध्ये आमचे निरीक्षक म्हणून माननीय नाईक साहेब उपस्थित होते, आमचे कार्याध्यक्ष मुनीर पटेलजी उपस्थित होते, राजारामजी खराटे तालुका अध्यक्ष उपस्थित, हलीमुद्दीन शहराध्यक्ष.
हे पण उपस्थित होते. चांगली बैठक झालेली आहे. बैठकीमध्ये हे ठरलेलं आहे की बाबा महाविकास आघाडीतर्फे जो कोणी उमेदवार जाहीर होईल त्याचा प्रचार आम्ही करणार आहोत. काँग्रेसतर्फे आम्ही पाच जणांनी अर्ज भरलेला आहे. त्यामध्ये माझं नाव आहे, माननीय मुनीर पटेल साहेबांचं नाव आहे, असे आणखी पाच जण आहेत. तर कोणी कोणाला जरी उमेदवारी दिली आणि ही जर जागा काँग्रेसला सुटली तर एक दिलाने आम्ही काम करणार आणि महाविकास आघाडीचा कोणताही उमेदवार जो असेल तो निवडून आणणार, यामध्ये काही शंका बाळगायचं कारण नाही.
आपण पाहू शकतो की काँग्रेसची आताच बैठक झालेली आहे. आपल्यासोबत मुनीर पटेल आहेत. तुम्ही ऑब्जेक्शन घेणार आहात का आता मार्केट कमिटीचे? तुम्ही अ, हे पण होतात का, काम पाहिलेलं आहे, त्यावर ऑब्जेक्शन घेणार आहात का तुम्ही?
मी तर जे मी तर ऑब्जेक्शन घेणार, मी करणार. माझ्यापेक्षा बी
कारण वीस कोटी रुपयाचा प्रश्न आहे.
माझ्यापेक्षा बी त्यांच्याच सभापती मुंदडा साहेबाचे असणारे अंकुश आहेत, ते आता बीजेपी मध्ये गेलेत, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, मी त्यांच्यासोबत आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की जवळा बाजार मार्केट कमिटीचा विषय जो होता की शासनाची जमीन हडपण्याचा प्रयत्न जवळा मार्केट कमिटीने केला होता, अ, त्याला मुनीर पटेल देखील जे काँग्रेसचे नेते आहेत आणि जवळा बाजारचे स्थानिक रहिवासी आहेत, मार्केट कमिटीमध्ये त्यांनी काम देखील पाहिलेलं आहे, ते देखील ऑब्जेक्शन घेणार असल्याचं आपल्याला कळतंय. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.